गरमागरम भाकरी, ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, मिरची आणि आपण केलेलं आवळ्याचं लोणचं. सुरेख बेत आहे, मस्त बेत आहे. कुणालाही दिलं तरी तोंडाला पाणीच सुटणार आहे. आज आपण बनवणार आहोत असं मस्त खमंग वांग्याचं भरीत. कसं करायचं ते बघूया. आता मी वांग्याचं भरीत करण्यासाठी अशी 2 वांगी घेतलेली आहेत. आमच्याकडे वांग्याचं भरीत खूप आवडतं, त्यामुळे मला एक वांग कधीच पुरत नाही. थोडासा ना तेलाचा हात लावायचा वांग भाजण्याआधी. सगळीकडनं व्यवस्थित असा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मग आता आपल्याला हे वांग भाजायला ठेवायचं. इथे मी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर रिंग ठेवलेली आहे. 2 वांगी आहेत त्यामुळे 2 गॅसवर मी ते शेगडीवर ठेवते. थोडासा मोठा करते गॅस. आता असं मध्ये मध्ये हलवून आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले छान भाजून झालेले आहे. असे लालसर झाले वांगी की गॅस बंद करायचा. त्याचं सालही उकलतं. आता मी गॅस बंद करते आणि एक 5-10 मिनिटासाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता एक 10 मिनटं झालेली आहेत. हे जे पाणी असतं ना ते खूप पौष्टिक असतं, त्यामुळे हे पाणी फेकून देऊ नका. हे पाणी आपण नंतर भरीत करताना वापरणार आहोत. आता आपण ह्याची सालं काढून घेऊया. ह्याची सालं काढण्याची अजून एक मी सोपी पद्धत दाखवते. आपली सुरी असते ना, कुठलीही सुरी तुमच्या घरी जी असते, त्याचा जो पाठीमागचा भाग असतो त्याच्याने थोडंसं असं काढत राहायचं, म्हणजे ते पटकन होतं. हे बघा. किंवा ना दुसरी पण एक पद्धत आहे. आपण जसे बटाटे उकडतो ना तसे बटाटे तसंच हे वांगं पण जर तुम्ही उकडून घेतलं कुकरमध्ये तरी चालेल. हे गरम आहे जरा, त्यामुळे आता दुसरं पण वांगं सोलून घेऊया. वांगं सोलताना सालाला हा जो भाग लागलेला आहे ना, हा सगळा मी नंतर काढणार आहे बरं का, तो टाकणार नाही आहे.
गावाकडे ना मस्त चुलीवर अशी वांगी भाजतात, त्याची चव आणि त्याचा स्वाद खरंच सुंदर येतो. वांग्याचं भरीत म्हटलं की आपल्याला जळगावचं आठवतं. जळगावची जी वांगी असतात ती तर खूप सुंदर असतात, त्याची चवही अप्रतिम असते. ती दिसायला जरा हिरव्या रंगाची असतात, पण या वांग्यापेक्षाही त्याची चव खूप छान असते. तुम्हाला जर ती वांगी मिळाली तर ती वांगी घ्या आणि त्याचं भरीत करा. अर्थात जळगावच्या वांग्याचं भरीत करण्याची पद्धतही थोडी वेगळी आहे, कधीतरी आपण त्याचाही व्हिडिओ अपलोड करूया. हे पहा, आता ऑलमोस्ट आपलं वांगं झालेलं आहे सोलून. जशी जळगावची वांगी छान असतात की नाही, तशी कृष्णाकाठची म्हणजे वाईची वांगी पण खूप सुंदर असतात, चवीला तर अप्रतिम होतात. त्या वांग्याची भाजी करून बघा, बोटं चाटत राहाल अशी भाजी होते. फार सुंदर वांगी असतात आणि मुळात त्या कृष्णा नदीच्या काठावर असतात, त्यामुळे त्या नदीच्या सुपीक जमिनीवर, नदीकाठच्या सुपीक जमिनीवर तयार झालेली ती वांगी असतात, त्यामुळे त्याचा स्वाद खरंच खूप सुंदर असतो. आता आपली सालं काढून झाली आहे, ते गरम आहे त्यामुळे मी याचा मॅशरचा वापर करते, नाहीतर आपण छान हाताने पण कुस्करू शकतो. ठीक आहे, आता इथे आपलं छान कुस्करून झालेलं आहे वांगं. आता आपण वांग्याच्या भरताला सुरुवात करू. एक 2-3 चमचे मी तेल घेते. तेल जरा गरम होते. मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली पाहिजे. गॅस बारीक करते. मोहरी पूर्ण तडतडू द्यायची, नाहीतर ना ती दाताखाली येते, कच्ची लागते. मोहरी झाली आहे तडतडून. आता आपण जिरं घालूया, हिंग. आता इथे मी आलं, लसूण आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालते.
2 मिरच्या होत्या, त्याच्यानंतर एक अर्धा इंच आल्याचा तुकडा होता आणि एक 7-8 लसणाच्या पाकळ्या होत्या. हे थोडंसं परतून घेते मी. लसूण थोडासा ना लालसर होऊ दे. आता आपला लसूण लालसर झालेला आहे. इथे मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते घालते. आता आपला कांदा थोडा लालसर व्हायला आलेला आहे. या स्टेजला आता आपण टोमॅटो घालतोय. टोमॅटो पण मी 2 टोमॅटो चिरून घेतले होते, तेही आपण थोडेसे परतून घेऊया. आणि ह्याच्यातच आता थोडे कोरडे मसाले घालणार आहे मी. हळद घालते, तिखट, धणेपूड घालते, मीठ आणि थोडी कोथिंबीर घालते. व्यवस्थित परतून घेऊया. आणि हे आता कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजले पाहिजे त्याच्यासाठी झाकण ठेवते. आपण थोडंसं पाणी घालूया. याने काय होईल, वाफेवर शिजायला मदत होईल आणि जे मसाले आपण घातलेत ना ते जळणार पण नाही. बघूया आपलं कांदा टोमॅटो शिजलेत का. बघू शकता, मला हे इतपत चालणार आहे. तुम्हाला जर ते अजून शिजवायचे असेल तर अजून एक 5 मिनिटं तुम्ही ठेवलं तरी चालेल. आता याच्यातच मी हे जे आपण वांग सगळं कुस्करून घेतलं होतं ते घालते. छान सगळं सारखं करून घ्यायचं. मगाशी मी म्हटलं ना की जळगावच्या वांग्याचं भरीत करण्याची पण पद्धत वेगळी आहे. तसं प्रत्येक घरामध्ये वांग्याचं भरीत करण्याची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. आज मी तुम्हाला जी दाखवते ती माझ्या घरी जी करते मी नॉर्मली ती दाखवते. याच्यामध्ये मीठ मी ऑलरेडी घातलेलं आहे. आता आपण 1 चमचा गरम मसाला घालून घेऊ.
आणि त्याचबरोबर मी 1 चमचा काश्मीरी तिखट घालते, थोडी साखर घालते, हे ऑप्शनल आहे, अर्धा चमचा साखर घातली आहे. परत थोडीशी कोथिंबीर आणि हे आता छान मिक्स करून घेऊ. आता आपण हे परत थोडा वेळ झाकून ठेवू एक 5 मिनिटासाठी. बघूया आता मस्त झालेलं आहे आपलं भरीत, छान मस्त वास येतोय, काय सांगू तुम्हाला, खूप छान झालेलं आहे. गॅस बंद करते मी आता. वरून थोडीशी कोथिंबीर घालू. गरमागरम भाकरीबरोबर गरमागरम भरीत सर्व करूया. तर मंडळी, आपलं वांग्याचं भरीतही आता तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी आहेच सोबतीला, कांदा, मिरची आणि मुख्य म्हणजे आवळ्याचं लोणचं पण आहे. आवळ्याचं लोणच्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊया. आणि आज मी ज्या पद्धतीने वांग्याचं भरीत केलं आहे नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. तर मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.